Welcome social media family. आकाड आलाय, मग पार्टी झालीच पाहिजे. विषय एक महत्वाचा. आज शूट करायला नंतर मला एक गोष्ट आठवली. काय झालं, मी दुकानावरनं गावाला आल्यानंतर आपल्या घराच्या शेजारीच आहे का नाही अशा प्रकारचं मी शेड बांधलं, म्हणजे पत्रा बित्रा ठोकला, जवळजवळ तीस बाय पंधराचं शेड ठोकलं आणि ठरवलं होतं की कोंबडा पालन करायचं, मस्तपैकी अंडी बिंडी काहीची कोंबड्या ठेवायच्या, कोंबडं ठेवायचे, पण ते काय झालंच नाही तसं बरं का म्हणावं असं. जाऊ द्या, आज सोशल मीडियामुळं अनेक जी जी मी विचार केलं तर त्या त्या क्षेत्रात मला काम भेटतंय. आज आपण इकडं शूट करायसाठी आलतो, तेव्हा भरपूर कोंबड्यांनी माझं स्वागत केलं, मला फार भारी वाटलं. म्हणलं ही गोष्ट तुम्हाला सांगावी. बरं, पार्टी करायचं नियोजन आहे, जत्रा यात्रा तुमचं काय का ना, तर अशा प्रकारे तुम्ही बघू शकता इथं बोकडं पण आहे भेटते ती, आणि मेन म्हणजे कोंबडा, सर्वांना आवडतो कोंबडा, तर कोंबडाही भेटतो. तर ही पत्ता वीर पोल्ट्री फार्मचा कुठं आहे माहिती आहे? भिवघाटातनं खाली उतरला का डाव्या वाटेला त्यांचा मोठा बोर्ड लागलाय, आणि नेलकरंजीमधनं बाहेर आलं का म्हणजे आटपाडी मेन रस्ता आहे ना तो आला का इकडे भिवघाटात चरायच्या आधीच उजव्या साईडला बघितलं का एक द्राक्षाची बाग आहे, तिथंच हे समजा त्यांचा फार्म आहे मोठा. तुम्ही नक्की नंबर दिला इथं संपर्क करा, अवश्य बोकड पाहिजे कोंबडा.